हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखी एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही थोडंसं बाहेर निघालेलो आहोत, मी आणि पल्लवी market मध्ये चाललो. लेकरं घरी आहेत बघा, प्रियांना आणि प्रक्षिताला सुट्टी आहे शनिवार असल्यामुळं, तर त्याच्यामुळे बाहेर खेळायला तर गर्दा ऐकू यायला पूर्ण व्हिडिओमध्ये व्यवस्थित आवाज यायला का नाही काय माहिती. तर पल्लवी आणि मी जाणार आहेत market ला, छोटीशी शॉपिंग करायची. आता काय शॉपिंग करायची हे बघा, कारण की market मध्ये गेल्याच्या नंतर एक गोष्ट दोन गोष्टी घ्यायच्या असल्या की त्याच्यामध्ये चार ॲड होतातच. सो चला आता गडबडीत निघालो आम्ही. सकाळचे सगळी कामं वगैरे आवरलेत, आवरे आवरेपर्यंत आम्हाला दोन अडीच वाजलेत. तर आता जेवण वगैरे सगळं आवरून निघालेलो आहोत. प्रक्षिता पण घरीच आहे, ती टी व्ही बघायला इकडे बसली बघा, आणि तिचे चाचू आहेत लक्ष द्यायला लेकराकडे. सो आता निघालो. चल काय राहिले, पर्स लाग ना. काय काय करते, झोपते जेवण करून? गुड गर्ल. जेव्हा बसा, कुठं बाहेर जाऊ नका. काय पाहिजे असं चाचूला सांग, सांगते ना. हा काय झालं?
मोबाईलला त्या दिवशी पडला होता ना हे.
बा मागून
हं?
का हे स्क्रीन गार्ड आहे? काय झालं?
हे निघ ना पण हे कवर.
अगं हे कवर झालंय ना तसं,
हम्म.
कवरच आहे ना ते तसं पण.
हो,
म्हणलं काय फुटलं कवरला असं हे आहे ग, ग्लास सारखं असलं पण प्लास्टिक आहे है ना, का ग्लास आहे?
तेच मग असं काच काच. हम्म. हम्म. ग्लास ग्लासच दिसायले.
किती छान होतं पण आधी एरी मळमळ दिसू लागले.
लयच लवकर मळतंय पण.
हां चल चल ना, काय बघायली रुमाल? चल छान दिसाय.
बघून नंतर
बाय बाय करायला लेकरू.
बाय करायली.
कधी आज पहिल्यांदाच राहिली घरी बरी.
जेवण करून टीव्ही बघून दुसरं काय करू?
दुसरं काय कर. तर सगळ्यात मेन काम होतं आमचं सोनाराच्या दुकानावरती. तर अगोदर तिथे आलो आम्ही आणि इथे आल्याच्या नंतर ना थोडंसं एक्स्ट्राचं आपलं काम असलं, जसं की चेन उजळून घ्यायचे असले, चेन तुटले असेल तर जोडून घ्यायचे असले किंवा मग दुसरे काही कामं असतात, तर त्याच्यासाठी थोडा वेळ थांबावंच लागतं. इथे आल्याच्यानंतर आम्हाला अर्धा पाऊण तास तरी थांबावं लागलं, कारण की प्रक्षिताचे चेन ना थोडेसे तुटले होते, त्याला जॉईन करून घ्यायचा होता. आणि तिच्या कानातले पण होते जे ढिले झाले होते, त्याला थोडंसं टाईट करून घ्यायचं होतं. सोबतच आम्हाला सोन्याची पण थोडीशी खरेदी करायची होती छोटंसं, तर ती काय आहे तर तुम्हाला कळेलच पुढे. शॉपिंग मी दाखवेल काय काय केली तर. आणि मग इथे थोडीशी खरेदी केली.
हम्म? अंगठीच. हम्म?
आणि त्याच्यानंतर मग छोटीशी अशी कपड्याची शॉपिंग करायची होती, तर साडी घ्यायची होती आणि काही ड्रेस घ्यायचे होते. सो त्याच्यामुळे इथे आलो. एवढ्या सगळ्या साड्या बघून थोडंसं कन्फ्युजन होतं की कुठली घ्यावी म्हणून. तसं तर तुम्हाला माहिती आहे की मी पटकन साड्या निवडत असते, मला जास्त वेळ लागत नाही, पण तरी पण थोडंसं असतं एक की ही घेऊ का ती घेऊ म्हणून. तर एक साडी निवडली आणि लगेच साडी घेऊन मग इथे थोडेसे ड्रेस पण होते, ते पण बघितले, पण पाहिजे तसे नव्हते. पल्लवीला पण काही नाही आवडले आणि मला पण नाही आवडले. बघ कसं आहे ते, त्याच्यावर रेट बी आहेत बघ, आहेत ना वरीच आहेत तोंडाला, हे असे इथे वरी.
दोनशे पंचवीस दोनशे पंचवीस चारशे.
हां बघायची. हां तर आता आलोत घरी. जास्त काय शॉपिंग वगैरे नव्हती, पटकन गेलो आणि पटकन आलो दीड तासामध्येच. इथून आम्हाला market थोडंसं जवळ पडायला, त्याच्यामुळे लवकर जाऊन लवकर घरी गेलो. पण आता घरी कोणीच नाही, प्रियान, प्रक्षिता, सूरज हे सगळे बाहेर गेलेत काय की. आता बघूत कुठे गेलेत तर. अगोदर आता चहा वगैरे घेतो आम्ही आणि मग भेटूया थोड्याच वेळात.
शॉपिंग काय काय केली दाखवते तुम्हाला. जास्त वेळ काय शॉपिंग केली नाही आम्ही, लगेच पटकन आलो, कारण की काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या कराव्याच लागतात टाईमच्या टाईमला. सो त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो. किती दिवसाचं जायचं जायचं ठरलं होतं, पण आज त्याचा मुहूर्त लागला आणि आज गेलो होतो. तर इथे बघा सोन्यामध्ये ही छोटीशी खरेदी केलेली आहे, अंगठी केलेली आहे. आता हे सगळं बघून तुमच्या लक्षातच आले असेल की कशासाठी हे सगळं आणलं आहे म्हणून. तरी पण उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सगळं डिटेलमध्ये बघायला भेटेल की हे सगळी खरेदी कशासाठी केली होती म्हणून आणि कुठे जाणार आहोत आम्ही. तर तर एक साडी घेतली होती, एक अंगठी सोन्याची आणि हे दोन ड्रेस घेतले होते. तर साडी ना सिम्पलमध्येच घेतलेली आहे, पण कलर छान आहे त्याचा. आणि दुसरे पण होते प्लेनमध्ये, पिस्ता कलरमध्ये पण होती एक, पण त्याच्यावरती ना असे एम्ब्रॉयडरी वगैरे नव्हती, प्लेन होती एकदम, फक्त खडी वर्क होतं. त्याच्यापेक्षा म्हणलं हे एम्ब्रॉयडरीचं वर्क जे आहे ते धुतलं तरी वॉशेबल आहे एकदम, धुतलं तरी काही निघत नाही, छान टिकते ही साडी. सो त्याच्यामुळे ही चूज केली. आणि कलर सेम आमच्या दिवाळीच्या साड्या घेतलेल्या आहेत ना, सेम तसाच कलर आहे. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या पण छोट्या मोठ्या काही खरेदी केली होती, जसं की स्लीपर घेतली होती एक पल्लवीला आणि प्रक्षिताला स्वेटर, हँड ग्लोव्ज हे सगळं झालं. तिच्यासाठी राहिली होती टोपी घ्यायची, तर ही टोपी घेऊन आलो आम्ही. शंभर रुपयाला भेटली, छान भेटली, वरती गोंडा आहे एक. पण आता ही टोपी तिला चालत नाही स्कूलमध्ये असं ते म्हणले घरी आल्याच्या नंतर. तर ब्लॅक कलरची तिला टोपी लागणार आहे. आता बघूया परत एकदा घ्यावी लागेल दुसरी एक. तर झालं, एवढी सगळी शॉपिंग होती. आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल की ही खरेदी आम्ही कशासाठी केली आहे. तर
अशीच असते ना प्रक्षिताच्या चप्पल सारखी घरात घालायची चप्पल. ही तिला येरी बाहेर घालता येईना, ही स्टाईल पायातून काढायला.
मी म्हणलं ही तुटल्यावर आणूत आपण, तर म्हणाली सकाळीच तुटेल मग सकाळीच आणू. म्हणलं हटकूनच तोडशील.
फ्रीज उघडू नको, मार खाशील. प्रक्षिता उघडू नको, बंद कर, बंद कर लवकर.
उघडला आता.
काय नाही, डाळ भिजवलेली त्याच्यामध्ये, काय नाही, बंद कर प्लीज. तुला येऊन जाऊन येऊन जाऊन फ्रीजला जायचं असतं का ग?
ऑरेंज आहे का स्वीट
ऑरेंज आहे का ग तू?
व्हिडिओ चालू आहे बघा.
मी कालच क्लीन केलं की. बघा बघा ही पेन्सिल.
प्रक्षिता आहे ना घाण करायला. काय करायला तू? त्याच्यावर येऊ नको ना, येऊ नको त्याच्यावर.
मोडता येते वापिस,
काय
म्हणजे पहिले काढायचं नंतर मोडायचं.
मोडता येते वापिस.
आई गं, हाताची आग गेली, ताकद लागली काय मीठ गेलं म्हणून.
याला विचार ऑरेंज खायचं का? रिझल्टला म्हणला
तर मग
त्याला माझ्याकडे पाठव. पुन्हा दोघं बाहेर.
ते येत नाही म्हणते आणा, म्हणते आणा.
ए पाडू नको. तू जिथं तिथं तुझंच नाव टाकून ठेवायली. तुझं काय नाही बाई,
काय
तुझं काय नाही सध्या आमच्या घरात.
काय म्हणले की
तुझं नाक म्हणले.
ती तोंड कसं करायली काय म्हणले की.
काय म्हणले की
तर मामा गेले होते पल्लवीच्या माहेराला. सो येता वेळेस मामानं ना वानवळा घेऊन आलेत बघा. तुरीच्या शेंगा, हिरवी मिरची, जाम, लिंब, बोरं असं सगळं थोडं थोडं घेऊन आलेत. हरभऱ्याची भाजी पण आणली वाटतं ना? हरभऱ्याची भाजी सगळी नवीन वाळी. तुला खायचं घरून मोठे पप्पा खायचं तुला पपई?
पपई
सो आता आमटीची काय काय सोल्याची आमटी, आमटीची
नाही.
आंटीची आंटीची आमटी म्हणाली मम्मा बघ.
आंटी
नाही का, आमटीची म्हणू लागली. सोल्याची आमटी करायची, आता नाही करणार तर उद्या.
सोन्याची
सोल्याची, सोले हे तुरीचे, सोल्याची आमटी.
सोने बघू दे, बघू दे, बघू दे.
हे बघ का उकडायच्या
नाही भाजी
उघडायचं, उघडायचं.
भाजी उकडून आवडतं तुला?
भाजी एवढ्याची लागत नाही, एवढ्याची भाजी लागत नाही, एवढ्याची भाजी लागत नाही हो.
हां, आवाज काढ का जरासा. नाही तेवढ्याची लागत नाही, उरलेल्या याच्या करत नाही. थोडी भाजी थोड्याशा उकडायच्या. तुझ्या शेंगा छान निब्बर झाल्यात ग, है ना?
हा
आंबट आहे,
दाताला हे झालं,
थोडेच दिले असतात मग.
सापडून काढावं लागेल.
हम्म. अगं हे लिंबू आहे म्हणलं बरंच काय कसं आहे बघ ना, बोरासारखं दिसायला.
लिंबू आहे
तरी पिकलेत की चांगले, गावळे नाहीत काय नाही.
जाऊ दे, नवीन नवाळी दिली ना थोडेसे बोर, बोरच खा वाटतात नवीन नवीन. तर रात्रीच्या स्वयंपाकामध्ये इथं चालू आहे मेथीची भाजी, वरण भात कुकर लावून घेतलंय. सोबत तिथं शेंगा पण उकडून घेतल्यात मी थोडंसं मीठ टाकून, प्रक्षिताला पाहिजे होत्या. ती भाजी नको म्हणू लागली, म्हणजे लेकरांना भाजी आवडत नाही, शेंगा उकडलेल्या आवडतात. थोडंसं मीठ टाकून उकडून घेतल्यात. ह्या शेंगाला ना किती मीठ टाकलं तरी मीठ कमीच पडतं, थोडंसं लागल्यात आणल्या तर थंड झाल्यावर काय माहीत लागलं तर बरोबर है ना,
काय सांगू लागतात.
लागतं ना. तर पल्लवीच्या आईने इतके प्रेमाने पाठवून दिल्यात.
इतक्या प्रेमाने.
इतक्या इतक्या कितक्या आईचं प्रेमच तसं असते ग, किती काळजीने पाठवून दिल्यात बघ ना. दोन दिवस झाले विचारू लागली आई कधी यायले कधी यायले, हे काय. तर तिच्या भावाला पाठवलं होतं पल्लवीच्या नागेशला सकाळी सकाळी शेतामध्ये सगळं हे घेऊन यायला, आणि मग सगळं पाठवून दिलं मामासोबत. आईची काळजीच वेगळी असते बघा, म्हणजे तीनदा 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 विचारणं की कधी येणार आहेत कधी येणार आहेत आणि काय काय पाठवून द्यायचं तुला. तर आता रात्रीचं इथं काम चालू आहे आमचं, माझा स्वयंपाक चालू आहे, पल्लवी आवरावर करायली. आणि आता स्वयंपाक झाला की जेवण हे करणार आम्ही. आणि मग चला आजचा व्हिडिओ मग मी इथेच थांबवते. आता कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Good night, bye.